जय श्रीकृष्ण. मी ना आज तुम्हाला गोकुळाष्टमीचा दिवस कशा प्रकारे घालवला ते आज सांगत पण आहे थोडक्यात आणि दाखवत आहे. सकाळची कामं आटोपल्यानंतर दुपारी आम्ही क्रिशूला तयार केले. कृष्ण बनवला होता. मग आम्ही त्याच्याबरोबर फोटो सेशन केलं. फोटो सेशन झाल्यानंतर थोडासा गरबा खेळलो. आमच्या कृष्णाला भारी वाटत होतं गरबा खेळायला. त्यानिमित्ताने कृष्णाचे नामस्मरण पण होते आणि आपण कृष्ण भक्तीमध्ये तल्लीन होतो. खूपच छान वाटत होतं. उपवास असल्यामुळे दिवसभर एकदम छान वाटत होतं. मग नंतर संध्याकाळी सगळी पूजेची तयारी केली. पूजेची तयारी करून ठेवली होती. मग श्रीकृष्णाला अभिषेक केला. अभिषेक करून वस्त्र अलंकार घातले. नैवेद्य दाखवला. नैवेद्यामध्ये गोविंद लाडू तसेच खीर आणि डिंकवडा केला होता. मग आरती केली. श्रीकृष्ण जन्मानंतर आरती केली. आरती केल्यानंतर पाळणा केला. पाळणा केल्यानंतर प्रसाद ग्रहण करून कृष्ण जन्माष्टमी अशा प्रकारे आम्ही साजरी केली. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.